श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 76वा सर्ग वाचूया. राजा दशरथाचा अंत्येष्टि संस्कार. अशा प्रकारे शोकाने संतप्त झालेल्या कैकेयी कुमार भरतास पाहून वक्त्यात श्रेष्ठ अशा महर्षी वसिष्ठांनी उत्तम वाणीने म्हटले, महायशस्वी राजकुमार, तुझं कल्याण असो. आता हा शोक सोडून दे, कारण त्यामुळे काही होणार नाही, घडणार नाही. आता समयोचित कर्तव्यावर ध्यान द्यावं. राजा दशरथांच्या शवावर दाह संस्कार करण्यासाठी चलण्याची व्यवस्था करावी. वसिष्ठांचे वचन ऐकून धर्मज्ञ भरताने पृथ्वीवर पडून त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि मंत्र्यांद्वारे पित्याच्या संपूर्ण प्रेतकर्माची व्यवस्था केली. राजा दशरथाचे शव तेलाच्या डोण्यातून काढून भूमीवर ठेविले गेले. अधिक काळपर्यंत तेलात असल्यामुळे त्याचे मुख थोडेसे पिवळे पडले होते. त्यास पाहून असे वाटले की जणू भूमिपाल दशरथ जमिनीवर झोपलेला आहे. त्यानंतर मृत राजा दशरथास धुवून पुसून नाना प्रकारच्या रत्नांशी विभूषित अशा उत्तम शय्येवर विमानात झोपविले गेले. त्याचा पुत्र भरत यावेळी अत्यंत दुःखी होऊन विलाप करू लागला. तो म्हणाला, राजन, मी परदेशात होतो. मी आपणापाशी पोहोचू शकलो नाही. एवढ्यातच धर्मज्ञ श्रीराम व महाबली लक्ष्मण यांना वनात पाठवून आपण अशा रीतीने स्वर्गात जाण्याचा निश्चय कसा केलात? महाराज, अनायासच महान कर्म करणाऱ्या पुरुषसिंह श्रीरामासहित या दुःखी सेवकास सोडून आपण कुठं गेलात? तात, आपण तर स्वर्गात निघून गेलात. श्रीरामांनी वनाचा आश्रय घेतला. अशा अवस्थेतच आपल्या या नगरात निश्चिंतपणाने प्रजेच्या योगक्षेमाची व्यवस्था कोण पाहणार? राजन, आपणाशिवाय ही पृथ्वी विधवेप्रमाणे बनली आहे. आता तिची शोभा राहिलेली नाही. ही पुरी मला चंद्रहीन रात्रीप्रमाणे श्रीहीन प्रतीत होत आहे. अशा प्रकारे दीनचित्त होऊन विलाप करणाऱ्या भरतास महामुनी वसिष्ठांनी म्हटले, महाबाहो, या महाराजाचं जे काय प्रेतकर्म करायचं आहे ते शांतचित्त होऊन करावं. तेव्हा भरताने त्यांना म्हणण्यास रुकार देऊन वसिष्ठांची आज्ञा शिरोधार्य मानली आणि ऋत्विज, पुरोहित, आचार्य या सर्वांना हे कार्य करण्याची त्वरा करावी असे सांगितले. राजाच्या अग्निशालेतून ज्या चार अग्निज्वाला बाहेर पडत होत्या त्यात ऋत्विजनांनी आणि याजकांनी विधिपूर्वक हवन केले. त्यानंतर महाराज दशरथांचे प्राणहीन शरीर पालखीत बसवून परिचारकगणांनी त्याला त्याला स्मशानात नेले. त्यांचा गळा त्यावेळी आसवांनी रुद्ध झाला होता. मनातल्या मनात त्यांना मोठे दुःख झाले होते. मार्गात राजकीय पुरुष राजाच्या शवाच्या पुढे सोने, चांदी, निरनिराळी वस्त्रे लुटण्यासाठी फेकत होते. स्मशानभूमीत पोहोचल्यावर चिता तयार होऊ लागली. कोणीतरी चंदन समर्पण केले, कोणीतरी अगरू, कोणी गुग्गुल तर कोणी सरल, पद्मक आणि देवदार लाकडे चितेवर रचली होती. काही लोकांनी अनेक प्रकारे सुगंधी पदार्थ समर्पण केले. त्यानंतर ऋत्विजांनी राजाच्या शवास चितेवर ठेविले. त्यावेळी अग्नीत आहुती देऊन ऋत्विजांनी वेदोक्त मंत्रांचा जाप सुरू केला. सामगान करणाऱ्या विद्वानांनी शास्त्रीय पद्धतीस अनुसरून सामश्रुतींचे गायन केले. यानंतर चितेस अग्नी दिल्यावर राजा दशरथाच्या कौसल्यादी राण्या वृद्ध रक्षकांनी धारण केलेल्या शिबिकातून आणि रथातून नगरातून बाहेर पडल्या व शोकाने संतप्त होऊन स्मशानभूमीत त्या आल्या. त्यांनी अश्वमेधांत यज्ञांचा अनुष्ठाता राजा दशरथाच्या शवास प्रदक्षिणा केली. त्यांच्याबरोबर ऋत्विजांनीही त्या शवास प्रदक्षिणा घातली. त्या समयी तेथे करुण क्रंदन करणाऱ्या सहस्रो शोकार्त राण्यांच्या आर्तनादाचा स्वर क्रौंचीच्या चित्काराप्रमाणे ऐकू आला. दाहकर्म झाल्यावर विवश होऊन रडणाऱ्या त्या राजपत्नी वारंवार विलाप करून शरयूच्या तटावर जाऊन थांबल्या. भरताच्या बरोबर राण्या, मंत्री, पुरोहित यांनीही राजांसाठी जलांजली दिली. सर्वांच्या नेत्रातून अश्रू वाहत होते. अशाच अवस्थेत ते सर्व नगरात आले. 10 दिवसांपर्यंत त्यांनी भूमीवर शयन करून मोठेच दुःख प्रदर्शित केले. इथे 76वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 77वा सर्ग वाचूया. त्यानंतर 10 दिवस झाल्यावर राजकुमार भरताने 11व्या दिवशी आत्मशुद्धीसाठी स्नान करून एकादश श्राद्धाचे अनुष्ठान केले. 12व्या दिवशी त्याने अन्य प्रकारची श्राद्धकर्मे केली. त्यात भरताने ब्राह्मणांना धन, रत्ने, पुष्कळसे अन्न, बहुमूल्य वस्त्रे, नाना प्रकारची रत्ने, पुष्कळ बकरे, चांदी आणि अनेक गायी यांचे दान केले. राजपुत्र भरताने राजाच्या पारलौकिक हितासाठी अनेक दासदासी, सेवक आणि मोठमोठी घरेही ब्राह्मणांना दान केली. त्यानंतर 13व्या दिवशी प्रातःकाळी महाबाहू भरत शोकाने मूर्छित होऊन विलाप करू लागला. त्यावेळी रडता रडता त्याला गळा भरून आला. तो पित्याच्या चितास्थानावर अस्थिसंचयासाठी आला आणि अत्यंत दुःखी होऊन म्हणू लागला, तात, आपण मला ज्या ज्येष्ठ बंधूच्या रघुनाथांच्या हातात सोपविलं होतं ते वनात निघून गेल्यामुळे आपण मला शून्यातच सोडून दिलं. तात नरेश्वर, ज्या अनाथ झालेल्या देवीच्या एकमात्र आधार असलेला पुत्र वनात पाठविलात त्या कौसल्या मातेस सोडून आपण कुठं निघून गेलात? पित्याच्या चितेचे ते स्थानमंडल भस्माने भरले होते. त्यानंतर अत्यंत दाह झाल्यामुळे ते थोडेसे लालसर दिसत होते. तेथे पित्याची जळून गेलेली हाडे विखुरलेली दिसत होती. पित्याच्या शरीराच्या निर्वाणाचे ते स्थान पाहून भरत अत्यंत विलाप करीत शोकात बुडून गेला. त्या स्थानास पाहताच तो दीन भावाने रडत पृथ्वीवर पडला. जणू काही इंद्राचा यंत्रबद्ध ध्वज उंच केला जात असतानाच एकदम गळून पडावा. तेव्हा त्याचे सर्व मंत्री त्या पवित्र व्रतधारी भरताच्या पाशी येऊन पोहोचले आणि जणू काही पुण्याचा अंत झाल्यावर स्वर्गातून पडणाऱ्या राजा ययातीच्या जवळ अष्टकादी राजर्षी आले होते. भरतास शोकात बुडालेला पाहताच शत्रुघ्नही आपल्या पित्याचे महाराज दशरथांचे वारंवार स्मरण करून अचेत होऊन जमिनीवर पडला. तो त्यावेळी अनुभवास आलेल्या पित्याच्या लालनपालनासंबंधी अनेक गुणांचे स्मरण करून अत्यंत दुःखी झाला. शुद्ध बुद्ध विसरून तो उन्मत्तासारखा विलाप करू लागला. तो म्हणाला, हाय, मंथरेपासून जो प्रकट झाला, कैकई रूपी ग्रहाने जो व्यापला आहे, जो कधीच कमी होणार नाही, त्या वरदानमय शोकरूपी उग्र समुद्राने आपणा सर्वांना आपल्यातच विमग्न केलेले आहे. तात, आपण त्या ज्याचे अनेक प्रकारे नेहमी लाड प्रेमाने केलेत, जो सुकुमार बालक आहे, अशा रडणाऱ्या भरतास सोडून आपण कुठे गेलात? भोजन, पान, वस्त्र, आभूषण या सर्वांना एकत्र करून आपण आम्हा सर्वांना आवडीच्या वस्तू ग्रहण करायला लावीत होता. आता आमच्यासाठी अशा व्यवस्था कोण करणार? आपणासारख्या धर्मज्ञ महात्मा राजा नसताना पृथ्वी फाटून जायला हवी अशा रीतीने फाटण्याची वेळ आली असतानाही ती फाटत नाही. हे एक आश्चर्यच आहे. पिता स्वर्गवासी झाले आणि श्रीराम वनात निघून गेले. आता मला जिवंत राहण्याची शक्तीच उरलेली नाही. मी तर आता अग्नीतच प्रवेश करणार आहे. मोठे बंधू व पिता यांनी दीन होऊन इक्ष्वाकू वंशी नरेशांनी पाळलेली ही शत्रू शून्य अयोध्या आहे. मी इथं प्रवेश करणार नाही, तपोवनात निघून जाईन. असा दोघांचा विलाप ऐकून संकटाचा प्रसंग ओळखून समस्त अनुचरवर्ग पुन्हा पुन्हा अत्यंत शोकाने व्याकुल झाला. त्यावेळी भरत आणि शत्रुघ्न हे दोन बंधू विषादग्रस्त व थकीत होऊन तुटलेल्या शिंगांच्या दीन बैलांप्रमाणे पृथ्वीवर पडून राहिले. त्यानंतर दैवी प्रकृतीने युक्त व सर्वज्ञ वसिष्ठ, जे श्रीरामादिकांच्या पित्याचे पुरोहित होते, ते भरतास उठवून म्हणाले, प्रभो, तुमच्या पित्याचा दाहसंस्कार झालेल्यास 13 दिवस झाले. आता अस्थिसंचयाचं शेष कार्य आहे, ते करण्यास तुम्ही विलंब का करता आहात? तहान, भूक, शोक, मोह आणि जरामृत्यू आणि ही तीनही द्वंद्व सर्व प्राण्यांना समान रूपाने उपलब्ध होतात. त्यांना रोखणं सर्वथा असंभव आहे. अशा स्थितीत तुम्ही या रीतीनं शोकाकुल होता कामा नये. तत्वज्ञ सुमंत्रानेही शत्रुघ्नास उठवून त्याच्या चित्तास शांत केले. समस्त प्राण्यांचा जन्म व मरण यांच्या अनिवार्यतेचा उपदेश त्याने केला. त्यावेळी उठलेले ते दोन यशस्वी नरश्रेष्ठ वर्षा व ऊन यांनी मिलन झालेल्या दोन वेगवेगळ्या इंद्रध्वजांसारखे प्रकाशित झाले. ते आपले अश्रू पुसून दीनतापूर्ण वाणीने म्हणू लागले. त्या दोघांचेही नेत्र लाल झाले होते. मंत्र्यांनी त्या दोनही राजकुमारांना अनेक क्रिया त्वरित करण्यासाठी प्रेरित केले. इथे 77वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 78वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.